मित्रांनो, आज बिग बॉस मराठीच्या घरातनं इरिना रुदाकोवा हिचं इव्हेक्शन झालेलं आहे. आता हे इव्हेक्शन फेअर होतं की अनफेअर होतं याविषयी आज आपण बोलणार आहोत. आणि आजच्या दिवशी आहे ना, भाऊचा चक्रव्यूह हा जो काही टास्क होता, या टास्क अंतर्गत दोन्ही टीमला मोठा धक्का बसला आहे. ए टीमचा धक्का बसला आहे तो म्हणजे नि निकीचा, कारण निकीला ज्या पद्धतीने आपल्याच लोकांचा एवी दाखवला त्यामुळे ती प्रचंड रागात आहे. यानंतर आर्याला आपल्याच टीम मेंबरचा एवी दाखवला, ज्या पद्धतीने आर्याला बालिश आणि बरंच काही लोक बोलतात, तर आर्याला सुद्धा आपली लोकं कळालेली आहेत. आणि आज छान असे टास्क झाले. खरं तर आजचा जो रविवारचा दिवस असतो ना तो थोडासा बोरिंग असतो, कारण सगळे खेळच होते. पण या खेळामध्ये फार गंमत होती. ज्या पद्धतीने पुढारीची शाळा रितेश भाऊनी घेतली ना, ही सगळ्यात भारी होतं भारी होतं कारण ना त्या पुढाऱ्याला त्याची जागा दाखवणं गरजेचं होतं. तर आजचा दिवस भारी होता. तर बघूया आजचा दिवस. नमस्कार, मी राजेंद्र, तुम्ही पाहत आहात The Filmy Gappa. तर मित्रांनो, आज सुरुवात करणार आहोत मी पुढाऱ्यापासून, कारण पुढाऱ्याची शाळा घेणं खूप अपेक्षित होतं आणि त्याच पद्धतीने रितेश भाऊने घेतलेली त्याची जागा त्यांना दाखवलेली आहे. बघा, खरं तर पुढारी आहे ना हा बिग बॉसच्या घरामध्ये जास्त दिसत नाही. रितेश भाऊने सांगितल्याप्रमाणे की बाबा तू जास्त दिसत नाही, तुझ्यासाठी मी एक वेगळा टास्क घेतलाय. आता या टास्क अंतर्गत काही नावं दिली होती, लेबल्स दिले होते, ते लेबल्सनुसार त्यांना सदस्य सांगायचे होते. आता इथे पहिल्यांदा माचीस दिली, तर साहजिकच डीपी दादालाच तो देणार होता, कारण ज्या पद्धतीने डीपी दादाने काडी लावली होती त्याच्या आणि निकीच्या नात्यामध्ये, तर डीपी दादालाच देणार होता, हे मान्य होतं. पण दुसरा जो काही साप होता ना, तर मला हे पुढाऱ्याचं बोलणं अजिबात पटलं नाही. साप कसा असतो रे, तो दंश करतो प्रत्येक ठिकाणी, प्रत्येकाला जाऊन चावा घेतो. पण त्याने पॅडीदादाचं नाव घेणं हे चुकीचंच होतं. पॅडीदादा आहे ना बिग बॉसच्या घरामध्ये खूप म्हणजे असं प्रेमळ राहतो, कोणाला जास्त बोलत नाही. पुढाऱ्याला नेहमीच तो त्याची जागा दाखवून देत असतो की बाबा तू असं करू नको, तू तसं करू नको, तू पुढारी आहे, इथे तू चांगला दिसत नाही, तिथे तू चांगला दिसत नाही. परंतु पुढारी डीपी पॅडीदादाला खूप लाईटली घेतो. तर याच्यावरतीच तो पॅडीदादा त्याला भाष्य करत होता की मी काय म्हणून साप आहे, पण पुढारी तो पुढारीच आहे. यानंतर अंकिताला जे काही खंजीर म्हणून त्यांनी दिलं ना, तर पाठीत खंजीर खुपसणे हे योग्य होतं, कारण ज्या पद्धतीने अंकिता बोलली होती ना गेला थापडावीन मारेन वगैरे, तर अंकितासाठी ते योग्य होतं. पण चावीचं माकड हे जे काही लेबल होतं ना, आता इथे स्पष्टच केलं होतं, आदल्या दिवशी हा सगळा प्रकार घडलेला होता. चावीचं माकड इथे त्याची निकुताईच आहे. बघा, हा बिग बॉसचा गेम आहे, पण ज्या पद्धतीने तो छोटा पुढारी सांगत होता ना की माझ्यासाठी हे खूप जड आहे, मी कसं सांगू, मस्तपैकी रितेश भाऊ बोलले की मग तुला दुसरा ऑप्शन देतो. दुसरा ऑप्शन काय, तर तू बिग बॉसच्या घराबाहेर जायचं. रितेश भाऊंना तेव्हा एवढा राग आलेला ना प्रचंड, पण त्यांनी त्या रागावरती तिथे कंट्रोल केलं आणि मग सांगायला लागले की बाबा तुझ्यासाठी हा टास्क घेतलेला आहे. त्यानंतर त्यांनी फुटबॉलचं पण उदाहरण दिलं. आता इथे बघा, निकीसाठी पण दोन ऑप्शन आले आले होते. अभिजित आला होता, त्यानंतर वैभव आला होता, परंतु अभिजितला निकीने बाहेर घालवली की नाही. अंकितासाठी चांगले दोन ऑप्शन इथे आले होते, प्याडेदादाला चूज करू की अभिजितला चूज करू. दोन्ही अंकितासाठी अगदी महत्त्वाचे दोन्ही व्यक्ती होते, तरी पण तिथे चूज केलं ना तर तुला सगळ्यात समोर दिसलेला आहे की चावी दिलेला माकड कोण आहे तर निकी. मित्रा, हा गेम आहे, एवढ्या तिच्या पाठी तू बोलत असतो, आता तुला बोलायला काय झालं गेममध्ये, टास्कमध्ये बोलायला काय झालं, पाठी तर तिची बुराईच करतो. आज निकीने सगळं बघितलेलं आहे, पण इथे थोडीशी त्याची शाळा घेणं अपेक्षित आहे. क्लोजअप काढा त्याच्यावरनं, मला तुला मी आता भाऊच्या धक्क्यावरती बोलणारच नाही, तुला इव्हेक्शन पण करणार नाही वगैरे वगैरे. भारी होतं, त्याची एक जागा, त्याची एक लायकी दाखवणं गरजेचं होतं. यानंतर दुर्गा मालिकेची जी काही टीम आली होती ना, तर त्यांनी जे काही रॅपिड फायर घेतले ना ते एकदम भारी होते, भारी वाटलं, ते मुलांसाठीच होते. पहिले इथे अभिजितला विचारलं, अभिजित दादा तू सांग रे की तुला जर तुझ्या टीममधला एखादा सदस्य काढायचा असेल आणि दुसऱ्या टीममधलं जर घ्यायचा असेल तर तू कोणाला काढणार? तर इथे थोडाही विचार न करता त्यांनी आर्याचं नाव घेतलं, कारण आर्याचं त्याचं गेले दोन दिवस फाटलेलं आहे, त्यामुळे आर्याचं नाव घेणार. पण इरिनाचं नाव घेणं हे शॉकिंग होतं सगळ्यांसाठी. एक चांगल्या पद्धतीने पण त्यांनी इरिनाचं नाव घेतलं, कारण मग अरबाजला तो घेणार नव्हता, कारण अरबाज विरुद्ध तो त्याचा संघर्ष नेहमीच होत होता. त्यानंतर वैभव आणि त्याचा संघर्ष नेहमीच होत होता, घनश्याम आणि त्याचा संघर्ष नेहमीच होत होता अभिजितचा. निकीचं नाव घेऊ शकत नाही, कारण निकीला टीम बी मध्ये अजिबात स्थान नाही, तर उरली कोण तर इरिना, तर ते छान नाव होतं. यानंतर बेस्ट कॅप्टन कोण, निकी की अंकिता? तर मी मगाशी पण एक व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये मी याचं एक्सप्लेनेशन दिलं होतं. बघा, बेस्ट कॅप्टन अंकितालाच तो देणार होता, निकीला तर देणार नाही, कारण एकदम भंगार बकवास तिने कॅप्टन्सी केली होती. अंकिताचं खरंच कौतुक करायला पाहिजे, कारण पहिली कॅप्टन ती होती, कॅप्टन्सी माहिती नाही, परंतु ज्या पद्धतीने ते घर हँडल केलं होतं तर त्यासाठी खरंच बेस्ट कॅप्टन अंकिताच होती. आता इथे टॉप थ्रीचे तो सदस्य सांगतो, ते म्हणजे अंकिता, निकी आणि अरबाज. बघा, निकी तर आहे टॉप थ्रीमध्ये, ते असणारच आहे. वेळोवेळी टॉपची गोष्ट करत असताना अंकिताचं नाव अभिजित नक्कीच घेतो, त्यामुळे ज्या पद्धतीने अंकिताचा वावर बिग बॉसच्या घरामध्ये आहे तर असं वाटतं की एक ती बिग बॉसच्या घरातील स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे, त्यामुळे कदाचित अंकिताला त्याने पुढे ठेवलं असेल आणि अरबाजचं तो नाव घेतो, कारण अरबाज पण एक स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे. त्यानंतर वैभवसाठी छान असे होते, जसे की कोण बेस्ट फ्रेंड, कोणाची निवड करणार, इरिना आणि अरबाज, साहजिकच तो अरबाजचीच निवड करणार. यानंतर दुसरं असं दिलं होतं की सध्याची सिच्युएशन पाहता तू टीम एमध्ये राहशील की दुसऱ्या टीमचं नेतृत्व करणार, तर इथे जे काही त्यांनी उत्तर दिलं ना, मी ए टीममध्येच राहून नेतृत्व करणार, तर हे सगळ्यात भारी होतं.
यानंतर अरबाजचं पण भारी होतं की तू गेम की प्रेम निवडणार, आणि त्याने जे काही उत्तर दिलं ना की मी प्रेम करून बघितलं, त्याच्यामध्ये गेम झाला. आणि इथे सिंगल की कमिटमेंट, तू सिंगल आहेस की कमिटमेंट आहे. तर आता इथे अरबाजला असा मोठा प्रश्न पडला असेल की यार आता मी काय बोलू. पण ज्या पद्धतीने निकी त्याच्याशी भांडते तर साहजिकच तो कमिटमेंट असं सांगणार आणि त्याची बाहेर गर्लफ्रेंडसुद्धा आहे. तर इथे पॅडीदादाला पण छान प्रश्न विचारला की जे कोणी बाहेर तीन सदस्य केले त्याच्यातील तू कुठल्या सदस्याला आतमध्ये एंटर करशील आणि कुठल्या सदस्याला बाहेर घालवशील. तर त्याच्यासाठी पण थोडासा शॉकिंगच तो होता, परंतु त्यांनी योगिताचं छान असं नाव घेतलं आणि घनश्यामला मी बाहेर काढेन. डीपी दादासाठी छान प्रश्न होता की आई आणि बायकोशी बोलणं किंवा मग एक किलो मटण, तर इथे आई आणि बायकोशी बोलेन, तर हे पण छान बोलला तो. त्यानंतर फर्निचर कोण, तर बारकं, बारक्याचं नाव इथे त्यांनी घेतलेलं आहे. यानंतर हे सगळं झाल्यानंतर जान्हवीचा मेलोडी ड्रामा पाहायला मिळाला. मला बिग बॉसच्या घराबाहेर काढा, मला नॉमिनेट करा, आता नॉमिनेशन प्रक्रिया येणार आहे, प्लीज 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 मला नॉमिनेट करा, सगळे सगळे बघा मला नॉमिनेट करा, मला प्लीज बिग बॉसच्या घराबाहेर काढा. आणि असं बोलता बोलता तिला चक्कर येते आणि अरबाज तिला मेडिकल रूममध्ये घेऊन जातो. बघा जेव्हा जेव्हा पाहुणे येतात तेव्हा तेव्हा आईला अशी चक्कर येते आणि मग नंतर ती व्यवस्थित होते. पण एक बरं झालं की या आजच्या दिवशी पण तिला तिची जागा दाखवली. अजिबात कोणीही पाहुणे येऊ दे किंवा घरामध्ये कोणी दुसरे गेस्ट येऊ दे, तिला अजिबात स्थान दिलं नाही. तर हे एक महत्त्वाचं केलं. जर तुम्ही शिक्षा दिली ना तर ती शिक्षा पूर्ण करा. उद्यापासून ती झोपायला वगैरे तिथे तुम्हाला बेडवरती दिसेल, टास्क खेळायला दिसेल, पण परत एकदा तिला पूर्ण दिवस जेलमध्येच राहायचं आहे. आता हे बघूया, तिचं वागणं जोपर्यंत सुधरत नाही तोपर्यंत तिला तिथे ठेवणार आहे. यानंतर एमर्जन्सी चित्रपटाची जी काही टीम येते त्यांनी सुद्धा खूप छान गेम घेतले. त्यानंतर चित्रपटाच्या डायलॉगवरती जे काही हवा आतमध्ये घेऊन बोलायचं ना ते पण भारी होतं. पण याच्यामध्ये सगळ्यात भारी होतं ना ते म्हणजे पॉवर चेअर. म्हणजे आपलं कोण आणि परकं कोण या चेअरमधनं कळालं. पहिल्यांदा इथे निकीला बोलवतात. निकी तू सांग वैभव आणि अभिजित यापैकी तू कोणाला ठेवशील आणि कोणाला घराबाहेर काढशील. तर निकी पण छान बोलते की मी सध्या माझ्या ग्रुपचा विचार करणार आहे, त्यामुळे वैभवला ठेवणार आणि अभिजितला किक मारून घराबाहेर काढणार. तर यानंतर अभिजितला अंकिता आणि निकी या दोघांमधून एकाला निवडायला सांगतात आणि एकाला घराबाहेर काढायला सांगतात. तर इथे अभिजितने जे काही अंकिताबद्दल सांगितलं ना ते फार भारी होतं की मला तुम्ही कधीही सांगाल तेव्हा मी टीम बीच्या बाजूने आवर्जून उभा राहीन आणि मी त्या टीमसाठी नक्कीच लॉयल असणार आहे. अंकिता मला ही खूप स्ट्रॉंग कंटेस्टंट माझ्या ग्रुपमध्ये वाटते आणि मी निकीला घराबाहेर काढेन. आणि ज्या पद्धतीने लाथ मारली पण निकी काय बाहेर जात नव्हती आणि इकडे जेव्हा निकी अभिजितला मारत होती तेव्हा तो अभिजित काय बाहेर जात नव्हता. आता यावरती रितेश भाऊ जे काही बोलले ना, कारण हे दोघांचे पण बॉल बाहेर जात नव्हते, म्हणजे हे घरामध्ये पण एकत्र आहेत आणि घराबाहेर सुद्धा हे दोघे एकत्रच आहेत, तर हे एकदम भारी होतं. आता यानंतर वैभवची पाळी. वैभवला इथे निवड निवडायला सांगतात घनश्याम आणि निकी. वैभवसाठी खरंच हा मोठा चॅलेंज होता की कोणाला मी निवडू. घनश्याम पण माझा मित्र आहे, निकी पण माझी मित मैत्रीण आहे, पण ज्या पद्धतीने निकी इरिना असेल किंवा त्यांच्या ग्रुपमध्ये ज्या पद्धतीने वागत होती तर साहजिकच तो निकीचंच नाव घेईल, परंतु जड अंतकरण त्याचं झालं होतं, कारण मी निकीचं नाव कसं घेऊ. पण इथे बरंचसं तो इथे सांगताना दिसला की मला तिच्या काही गोष्टी प पटत नाही, मला अजिबात आवडत नाही, पण मी जास्त बोलू शकत नाही, त्याचं कारण असं अरबाज, आणि तो स्पष्ट बोलतो आणि निकीला घराबाहेर काढण्यासाठी तो मारतो. इथे सगळ्यात चॅलेंज होतं ते म्हणजे अंकितासाठी अभिजित आणि पॅडीदादा. बघा दोन्हीही सदस्य अंकिताच्या जवळचे, त्यामुळे कोणाचं नाव घेणं हा मोठा खरंच प्रश्न, गहन प्रश्न होता. पण अभिजितचं घरामध्ये ठेवण्यासाठी आणि पॅडीदादाचं मनावर दगड ठेवून तिने नाव घेतलं. पण पॅडीदादासाठी खूप ती छान बोलली की पॅडीदादा खूप समजूतदार आहे, मोठा आहे, आम्हाला समजून घेईल असं वगैरे जे काही सांगितलं ते भारी होतं. पॅडीदादाने पण फार मोठं मन दाखवलं, अंकिता आणि आर्यामधून आर्याला बाहेर काढेन असं सांगितलं. बघा पॅडीदादा असेल किंवा मग डी पी दादा असेल, अभिजित असेल, अंकिता, या सगळ्यांचं आहे ना आर्याविषयीचं मत ना खूप वेगळं आहे. त्यांना म्हणजे आर्याला ते लोक अजून पण इनमॅच्युअर किंवा बालिश असंच समजतात आणि ते आजच्या त्या व्हिडिओमध्ये पण म्हणजे भाऊची चक्रव्यूह रूम याच्यामध्ये पण दिसून आलं. आता त्याच्याकडेच आपण जाऊया. तर यानंतर भाऊची चक्रव्यूह रूममध्ये आर्याला पहिल्यांदा पाठवलं जातं. आता इथे गेल्यानंतर आर्याला तो व्हिडिओ दाखवला जातो की आर्याने जेव्हा ती बेडची खेचाखेची केली होती त्यानंतर अख्खा टीम बीचा ग्रुप हा निकीबरोबर चर्चा करताना दिसला होता की साहजिकच ते होणारच होतं, कारण तू ज्या पद्धतीने म्हणजे निकी तू ज्या पद्धतीने पहिल्यांदा अंकिताच्या कॅप्टन्सीमध्ये जे केलं होतं साहजिकच तिलाही ते करायचं होतं आणि हे सगळे टीम मेंबर तिचे टीम बीचे सदस्य हे सांगताना दिसत होते. तर मग साहजिकच आर्याला शॉक होणार होतं, परंतु हे शॉक होण्यासारखं काहीच नाही, कारण आर्या काही काही गोष्टी ज्या पद्धतीने बालिशपणाने वागत होती तर सगळ्यांचा एक पूर्वग्रह झालेला आहे की आर्या ही बालिशच आहे. पण काही काही गोष्टीमध्ये आहे ना आर्या खूप छान पद्धतीने स्टँड घेते. बघा, ती निर्भीडपणे त्या जान्हवीला बोलते, निर्भीडपणे त्या निकीला बोलते. एवढी हिंमत आहे ना बी टीममध्ये अजून कुठल्याही सदस्याला नाही. अंकिता पण बोलते, पण ती परत एकदा आपली जी काही तलवार आहे ना ती मॅन करते, परत तलवार आतमध्ये टाकून देते. आर्याचं तसं नाही, भिडायचं तर मग भिडायचं, असं नंतर मग म्याव म्याव करत जायचं नाही. पण आर्याने पण नंतर मग स्पष्टच सांगितलं की हे मला माहीतच होतं, हे माझ्या विरुद्धच बोलणार आहेत. आर्या, तू लक्षात ठेव, अजून तुझ्या विरुद्ध टीम बीचे सदस्य आहेत, त्यामुळे ते इंडिव्हिज्युअल खेळ. ज्या पद्धतीने तू नॉमिनेट झाल्यानंतर तुला जो काही लोकांचा सपोर्ट मिळाला, का मिळाला? कारण तू इंडिव्हिज्युअल खेळलीस, तुझं मत मांडलं. चांगलं का वाईट ना तुझं मत, चांगलं का असेल ना वाईट का असेल ना तुझं मत मांडलं. घरातील सगळ्यात स्ट्रॉंग कंटेस्टंट निकीबरोबर तू भिडलीस, नडलीस, त्यामुळे तुला लोकांनी खरंच पसंती दिली आणि असा दम दाखवतो. त्यानंतर मग निकीची पाळी. बघा, निकी जेव्हा त्या चक्रव्यूह रूममध्ये गेली तेव्हा तिला तीन चार व्हिडिओ दाखवले, कारण या तीन चार व्हिडिओमध्ये आहे ना टीम एचा एक दुसरा सदस्य मिसिंग होता. पहिल्या व्हिडिओमध्ये अरबाज आणि जान्हवी हे लोकच बोलत होते, कारण पहिल्या दिवशी कॅप्टन झाल्यानंतर ज्या पद्धतीने निकी वागत होती तर हे दोघांमध्ये बोलणं झालं होतं. त्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये सगळेच सदस्य होते, त्याच्यामध्ये जास्त कोण बोलला नाही तो म्हणजे घनश्याम. तिसऱ्या व्हिडिओमध्ये घनश्याम आवर्जून तिच्याबद्दल बोलत होता. चौथ्या व्हिडिओमध्ये तर जान्हवीच जिला खूप प्रेम दिलं निकीने की तू माझी छोटी बहीण आहेस, मोठी बहीण आहेस, माझी सख्खी मैत्रीण आहेस, तू जरी सगळ्यांच्या विरुद्ध माझ्या विरुद्ध बोललीस तरी मी तुला कधी सोडून जाणार नाही. तर हा व्हिडिओ दाखवणं खूप अपेक्षित होतं. तर जान्हवी सांगत होती ना की ती हिंदी क्षेत्रातनं आलेली आहे, मी मराठी क्षेत्रातनं आलेले, तर हे दाखवणं खूप गरजेचं होतं. आणि ज्या पद्धतीने निकी भडकली ना सगळ्या ग्रुपवरती, सर हे मला माहीतच होतं हा फुसका ग्रुप आहे, हा ग्रुप जिंकणार नाही ट्रॉफी, याची मी काळजी घेणार. मी सर वचन देते तुम्हाला की टीम एचा ग्रुप अजिबात big boss Marathi सीझन पाचच्या ट्रॉफीवरती नाव कोरणार नाही. एक वेळ मी बी टीमला सपोर्ट करेन, परंतु टीम एला मी अजिबात सपोर्ट करणार नाही. आता या दोन वाघीण दोन्ही ग्रुपमधनं बाहेर पडतील का, आपला इंडिव्हिज्युअल गेम कसा दाखवतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. निकीच्या वागण्यावरनं एक कळतं ना की निकी नक्कीच भिडेल टीम एला आणि कदाचित टीम बीला पण भिडेल, पण हे अपेक्षित आहे की यार निकीनं काहीतरी वेगळा गेम खेळायला पाहिजे. तर यानंतर इव्हेक्शन झालेलं आहे. इरिना रुदाकोवा ही बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर पडलेली आहे. खरं तर ज्या पद्धतीने वोटिंग ट्रेंड आले होते ना, तर या वोटिंग ट्रेंडनुसार हा वैभव हा सगळ्यात खाली होता, त्यानंतर इरिना, त्यानंतर आर्या आणि नंतर टॉपला होता तो म्हणजे अभिजित सावंत. पण बघा, इरिनाचा गेले दोन आठवडे बिग बॉसच्या घरामध्ये काहीच गेम नव्हता, ती दिसतही नव्हती. दिसत कुठे होती तर वैभवच्या बरोबर असल्या कारणाने ती दिसायची. पहिल्या दोन आठवड्यामध्ये बऱ्यापैकी इरिना दिसली. एकतर तिची मराठी बोलण्याची पद्धत जी काय होती तर ते महाराष्ट्राला आवडत होतं, त्यानंतर उपवास वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ती बोलत होती, तर त्यामुळे एक वेगळं स्थान तिने निर्माण करण्याचा प्रयत्न केला. यानंतर तिसऱ्या चौथ्या आठवड्यात तर ती पूर्णपणे पूर्ण लो झाली आणि त्या वैभवच्या छत्रछायेखाली गेली. पण तरी तिला वोटिंग होत होती, का तर आम्हाला वैभवला बिग बॉसच्या घराबाहेर पाठवायचं आहे, त्यामुळे इरिनाला वोटिंग होत होती. आता वैभवला का पाठवलं नाही बिग बॉसच्या घराबाहेर? बघा, वैभव हा चांगला काय वाईट काय कंटेंट देतो बिग बॉसच्या घरामध्ये. आणि आता तर असं झालंय की निकी ही त्या टीमच्या विरुद्ध उभी राहणार आहे, त्यामुळे वैभवचा आत्ताचा स्टँड खूप महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे वैभवला ठेवलेला आहे. आर्या स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे आणि अभिजित सुद्धा स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे. बघा, अभिजितला पहिल्या क्रमांकाची मतं होती, परंतु पहिल्यांदा आर्याला सेव्ह केलं. बिग बॉसच्या घरातील सदस्यांना दाखवून दिलं की बघा, तुम्ही जरी टीमच्या विरुद्ध खेळात, इंडिव्हिज्युअल खेळात तुम्हाला लोकांची पसंती मिळते, हे दाखवून दिलं सगळ्या लोकांना, सगळ्या टीम मेंबर्सला. इंडिव्हिज्युअल खेळा, तुमचा गेम चांगला बाहेर दिसतो. तर हे आर्या म्हणून एक चांगलं उदाहरण आहे, त्यामुळे कदाचित तिला पहिल्यांदा सेव्ह केलं गेलं असावं. तर अशा प्रकारे आजचा दिवस होता. इरिना रुदाकोवा ही बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर गेलेली आहे. यानंतर दोन जखमी वाघीण आपल्याला बिग बॉसच्या घरामध्ये आता पाहायला मिळणार आहे, ते म्हणजे एक आर्या आणि दुसरी निकी तांबोळी. आणि आज बरंच काही घडलेलं आहे, जसं की घनश्यामला त्याची जागा, त्याची लायकी दाखवलेली आहे. तर आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.